ठाणे महानगरपालिकेतील एमए मराठी पदवी असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वेतनही वाढविण्यात येणार असल्याची घोषणा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. याबाबत महापालिका अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत की, यापूर्वी ठाणे महापालिकेने एमए मराठी पदवी असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अतिरिक्त पगारवाढ थांबवण्याचा निर्णय घेतला होता. डेप्युटी सी मेघना शिंदे म्हणाल्या की, ठाणे महानगरपालिकेने मराठीत एमए पदवी असलेल्या कर्मचाऱ्यांची पगारवाढ थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. मी ठाणे महानगरपालिका आयुक्तांना त्यावर काम पुन्हा सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. थांबवलेली पगारवाढ पूर्ववत करावी. प्रत्येक विभाग प्रथम शंभर दिवसांची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी काम करत आहे. महानगरपालिकेने अतिरिक्त पगारवाढ थांबवली होती. विभागांची कार्यक्षमता पन्नास टक्केने सुधारली आहे. पूर्वी जी कामे पूर्ण करण्यासाठी पंधरा दिवस लागायचे ते आता सात दिवसांत पूर्ण होत आहेत. तुम्हाला सांगतो की अलीकडेच ठाणे महानगरपालिकेने एक परिपत्रक जारी केले होते. त्यात म्हटले आहे की एमए मराठी आणि तत्सम अभ्यासक्रम केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ दिली जाणार नाही. त्याचवेळी एकनाथ शिंदे यांनी कुंभमेळ्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन केले. त्यांनी सांगितले की या भव्य आणि दिव्य कार्यक्रमाने पुन्हा एकदा भारतीय संस्कृती आणि सनातन परंपरेची समृद्धता जगासमोर मांडली आहे. पण हे आश्चर्यकारक आहे आणि राहुल गांधींसारख्या नेत्याला कुंभमेळ्याला उपस्थित राहिले नाही.
Public Eye News seven देखने के लिए धन्यवाद। हमारे चैनल को सब्सक्राइब, शेयर, लाइक, कमेंट करना न भूलें।